Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मी श्रीकांत गोरे, तालुका अध्यक्ष, महसूल संघटना. दिनांक 10/7/2024 पासून काळ्या फिती लावून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यानंतर 11/7/2024 पासून दुपारच्या जेवणामध्ये निदर्शनं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 12/7/2024 रोजी लेखणी बंद आंदोलन सुरू करण्यात आलं असून 15/7/2024 पासून बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आज आंदोलनाचा वास्तविक पाहता तिसरा दिवस आहे, तरी शासनामार्फत कोणतेही बोलावणं किंवा काही करण्यात आलेलं नाही. प्रामुख्याने आमच्या या ठिकाणी 15 ते 16 मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत की अव्वल कारकून जे पद आहे या स्वर्गातील पदोन्नती लवकरात लवकर करण्यात यावी. महसूल कर्मचारी जे आहे यांच्यावर अतिरिक्त भार असल्यामुळे शासनाने त्या संदर्भात लवकरात लवकर भरती प्रक्रिया करावी, जेणेकरून एका व्यक्तीकडे 2-2 3-3 4 असताना नागरिकांची हेळसांड त्यामुळे होते. दुसरं की अव्वल कारकून संवर्गातील जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांचा ग्रेड पे 4800 करावा. या संदर्भात ज्या काही अजून प्रमुख मागण्या आहेत त्या संदर्भात शासनाने लवकरात लवकर विचार करून या मागण्या पूर्ण करावे ही विनंती आहे. तसेच या माध्यमातून मी असं एक आवाहन करतो की गेल्या 3 दिवसापासून हा संप चालू असल्यामुळे काही नागरिकांचे व विद्यार्थ्यांचे काम होत नाही, तरी या माध्यमातून मी दिलगिरी व्यक्त करतो की हे आंदोलन सुरू असतानाही जे काय आमच्याकडून त्रास होत असेल तर क्षमा असावी व या आंदोलनाचाही आपण पाठिंबा द्यावा व लवकरात लवकर आमच्या मागण्या आपल्या माध्यमातून पूर्ण होत्या या संदर्भात विनंती करतो.